बांधायला ते व्हाईटवालं असतं ना आपलं.
ओके ओके, मग याला पण टोपर आहे का?
तेच बघायचं म्हणून तर मी खोलते ना.
हे बघा.
कशी आहे?
कशी आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा आम्हाला.
नक्की सांगा.
नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात करतो आता. आणि ब्लॉग तुम्हाला रोजच्या प्रमाणे माहितीच आहे, लेट झालेला आहे. हे बघा, इथे सोनल बसले, बाबूसाठी नवीन कपडे आणले ते बघा. इकडे बाबूसाठी नवीन कपडे आणलेत आणि सोनलचं आजचं पाडव्याचं Gift पण दिलेलं आहे सोनलला.
छान आहे ना.
साडी ठेवली आहे.
दाखवते, दाखव.
हां, थोड्या दाखवूया
हे कसं आहे?
Gift पण दाखवूया, सगळं दाखवूया.
माझ्या बाबूचे कपडे चांगले.
हां, पहिले बाबूचे कपडे बघून घ्या. बाबूचे कपडे छान छान कावाचे एकदम छोटे छोटे कपडे आणले छान एकदम.
छान आहे.
यांचे कपडे मस्त छोट्या छोट्यामध्ये काम होऊन जाते, यायला जास्त कपडा लागत नाही ना. त्या आपले कपडे एवढे मोठे मोठे लागतात. <laughs> काय
छान, क्युटी क्युटी.
क्युटी क्युटी. बाबू आहे बघा इथे झोपलाय. हे लावलंय का माहिती आहे, पंख्याची हवा जास्त लागते आणि एसीचा फ्लो येतो ना इथे थोडा, त्यामुळे लावलं. आणि लाईटीचा उजेड पण इथे येतो असा. हे बघा, लाईटीचा उजेड येतो म्हणून तुला असं गप हे बंद करून ठेवलं वरून, तिथून ओपन आहे.
ॲक्च्युली लाईटीचा उजेड मध्ये
आणि काल <coughs> ब्लॉग मी नव्हता बनवला, तो परवाचा ब्लॉग होता मी अपलोड केला. तो परवा ब्लॉग नव्हता अपलोड केला, मला माहिती आहे. 2 दिवस मला सर्दी होती खूप, मग बघताय आता पण थोडा जाम आहे. डॉक्टरकडे जाऊन आलो होतो, पण गोळ्या वगैरे घेतल्या, आता जरा ठीक आहे. त्यामुळे आता ब्लॉग परत कंटिन्यू करायचे आहेत. सोनलला पण बोललो की ब्लॉग आता कंटिन्यू करूया. सोनलला पण खूप झोप येत होती, पण ती स्वतः उठली, बोललो ब्लॉग बनवूया. बाबू उठतोय वाटतं. उठून ती बोलली ब्लॉग बनव म्हणून, कारण की तिला पण खूप झोप येत होती. जरा मला पाणी दे. खोल. ती बॉटल आणली ही कशाला खोलते? ती बॉटल भरलेली नाही, कालचीच आहे काय?
ही भरून आणली मी. ते गरम पाहिजे ना तुझं म्हणून. सावकाश.
तर अंथरूण वगैरे सगळं सेट झालेलं आहे.
वजन पण काहीतरी वाटतं.
अजून काय काय दाखवते वाटते. हे बघा, झुला आला बाबा, बापरे, भरपूर काय काय आलेलं दिसतंय वाटतं. तर आम्ही परवा दिवशी गेलो होतो हिच्या घरी, माहेरी जायचं होतं.
टॉवेल
हे बघा, टॉवेल पण आला हिच्यासाठी. हे बघा, बाबूसाठी हे तिच्या मावशीने दिलं बाबूच्या.
बाबूसाठी. हां, अय्यो, खोलून बघू.
<clears throat> बघ खोल,
कोणता खोलू? कोणता? पिंकी पिंकी या वाला, या वाला.
कुठला पण खोल एक.
ना, तू सांग, तू सांग, तू सांग ना.
हां, मी सांगू? हा पिंकी खोल. बांधायला आहे ना ते, की टॉवेल आहे?
बांधायलाच ते व्हाईटवालं असतं ना आपलं.
ओके ओके, मग याला पण टोपर आहे काय?
तेच बघायचं म्हणून तर मी खोलते ना.
कुठे?
मला नाही वाटत त्याला टोपरा आहे म्हणून.
नाही.
टोपरा नाही आला, हा फक्त बांधायचा कपडा आहे, जसं आपल्याकडे आधी होतं ना, आपण ते लिव लॅबचे सगळे मागवले होते माहिती आहे, ते सगळे आहेत ते हे कपडे.
हा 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 हा. आता बांधून मला होतं.
हा थोडे बांधून ना हे त्याला पुसा बिसायला बरं आहे अंग.
असं अंगावर टाकायला, अंगावर टाकायला विकायला काय असतं ना.
हो हो हो, तसं यूज करायला बरं आहे, हरकत नाही.
हम्म.
हे बघा हालचाल चालू झाली आहे. उठला की काय?
नाही रे, तू नको ना ते उचलू.
नाही ना, नाही ना, दिसतंय ना तुला?
ते मला इथून दिसतंय बरोबर.
हां बरं आहे. अजून काय तुझ्या या डोरेमॉनच्या पिशवीतून काहीतरी काढ, अजून काय काय निघतंय का बघ.
काय नाही, बाकीचं माझं सामान आहे.
डोरेमॉनची पिशवी आहे ती, झोला डोरेमॉनचा.
हा, यात सगळं राहतं, सगळं राहतं याच्यात.
हो म्हणून तर बोललो डोरेमॉनची पिशवी आहे.
हम्म. बाबूचं टॉवेल आहे हा. मस्त टॉवेल राहते.
आम्ही दुपारच्या टायमाला आम्ही तिकडे गेलो होतो तेव्हा हे सगळं थोडं थोडं Gift दिलं आहे. बघा टॉवेल बाबूला Gift, भरपूर काय काय. अजून सोनलची साडी पण मी Gift दिली, दाखवेन तुम्हाला ते व्हिडिओच्या एंडला दाखवेन. काय Gift दिलं ते सोनलला मी. साडी कुठल्या कलरची Gift केली आहे ती सोनल दाखवेल तुम्हाला. आणि गाईस फटाके एवढे फुटतायत ना, बाबू दचकून उठतोय लिटरली.
होते.
आता पण फटाक्यांचा आवाज येतोय, AC लावला तरी पण फटाक्यांचा आवाज येतोय बघा, ढामधूम ढामधूम.
हो, येणार अजून.
आणि रात्रीच्या वाजल्या 1-1:30. आता हल्ली AC 25 होते, व्यवस्थित कुलिंग होते. खालचं पण एवढी गरमी झाली. बघा अजून पण तुम्हाला आवाज येत असेल कॅमेरामध्ये तर कळेलच की फटाके एवढे फुटतात ना, ठापटूप ठापटूप चालूच आहे त्यांचा.
कुठे झालं?
लाईट बंद करून येते
आता घालून बघायचंय.
काय?
हाफ स्लीव्ह वाला.
हो आले ना. दाखवा तुमची साडी, दाखवा साडी.
हं?
कुठे ठेवली साडी? एवढी खुश? अरे बापरे. हे बघ गाईज, सोनलला Gift केली माझ्याकडून साडी.
हे बघा.
कशी आहे?
कशी आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा आम्हाला.
नक्की सांगा. म्हणजे मला असंच हलकी आणि सिंपल साडी आवडते अशीच.
आवडली तिला काठपदराची साडी ना.
मग काठपदराची.
चला बोल काठपदर. हां. <laughs> तर काय आम्ही हळू का बोलतोय ह्याचं कारण हा आहे बाबू, कारण की कधी पण उठू शकतो तो.
मला खरं अशीच साडी आवडते, एकदम सिंपल हलकी, बस पटकन अशी बसते अशी. अशी चार पाच आणायचीस ना मग?
हो 4-5 जेव्हा लॉटरी लागेल तेव्हा मग आणेन.
नक्की. आता एक आणलीस ना बस आहे आता.
बस आहे. हो हो नक्की 4-5 जसं काय चल ठीक आहे. चल गाईज, मी हिला चॅलेंज देतो, मी 4-5 साडी तुला आणून देतो, रोज एक साडी नेसायची.
नेसणार.
चल.
पण मला अशी पाहिजे हलकी, अशी अशी हलकी पाहिजे.
हो अशी तुला पाहिजे ती चूज करतो मी, आणून देतो, मी आणून देतो तुला, बघूया.
मी नेसणार. चल चल नेसणार.
चल चॅलेंज, रोज रोज तुला साडी नेसायची रोज.
हां हां चल.
हा म्हणजे आठवड्याच्या 7 साड्या आणून देईन, 7 साड्या असतील त्या रिपीट करून आणायच्या.
हां हां चालेल, पण अशी पाहिजे हलकी आहे, म्हणजे मी कॅरी करू शकते असं कामात.
बघूया.
त्याला ॲक्सेप्ट केलं ना.
हां मी पण ॲक्सेप्ट केलं ना. चल ना, चल ना, मी पण ॲक्सेप्ट केलं, मी पण ॲक्सेप्ट केलं चॅलेंज. 7 साड्या.
हां चला अशी हलकी नेसणार मी.
ओके. ही नेस, ही पहिले नेस, मग फोटो काढूया आपण मस्त.
हो नक्की. त्याच्यावर नेसते मी. त्याला मध्ये मध्ये बघावं लागतं ना.
मध्ये मध्ये बघावं लागतं. ते गाईस बघितलं आजचं पाडव्याचं Gift मी सोनलला काय दिलं होतं ते. तर आजचा ब्लॉग मी जास्त मोठा नाही करत आहे, आणि तुम्हाला गिफ्टच दाखवायचं होतं.
कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज आहे हा. कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज असं असं पाहिजे साडी बघ.
हां
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
तर हेच तुम्हाला दाखवायचं होतं, त्यामुळं म्हणून सोनल बोलली चल ब्लॉग बनवूया आपण, आपल्या फॅमिलीला पण दाखवूया, यूट्यूब आणि फेसबुक फॅमिलीला पण दाखवूया की आज आम्ही तुम्हाला हिला काय पाडव्याचं काय Gift दिलं ते. म्हणून ती उठली स्वतः आणि स्वतःच बोलली ब्लॉग बनव. आज मी खरं म्हणजे जेन्युइन ब्लॉग नाही बनवत होतो, आम्ही झोपणार होतो, बट he बोलली की मला दाखवायचं आहे सगळ्यांना की काय Gift दिलं ते.
झोपेतून उठले. मग
तर चला आजचा ब्लॉग मी इथेच ठेवतो, इथपर्यंतच ठेवतो, जास्त मोठा नाही करत आहे, कारण की माझ्या आवाजाने बाबू पण उठतोय. तर इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघताय तर नक्की प्लीज फॉलो करा हो. 4000 फॉलोअर्स झाले फेसबुकवर आणि यूट्यूबवर पण फॉलोअर्स नाही वाढतो, नक्की यूट्यूबवर पण सबस्क्रायबर नाही वाढत आहे हो, प्लीज सबस्क्राईब करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर. तर चला बाय आणि गुड नाईट. आम्ही आता झोपतो, आता ही पण झोपेल, मी पण झोपतो आणि हा बाबू बघा कुरकुर करतोय. तर चला बाय.
बाय.